झाला तर सकाळी मी मला वाटतंय साडेपाच पावणे सहाला आलेलो आवरायला. सगळं आवरून झाले बघा, गयांचं आवरून झाले, आपल्या सर्व नंदीच आवरून झाले. ते एवढ्या लवकर आलो म्हणजे आता एव- येतोच आता लवकर, कारण की सात साडेसातला तर सगळं उठतं उरकून. आता आता काल ड्रायव्हर सेटला फेरं टाकलं, मग तिथं म्हणजे ती ड्रायव्हर आहेत ती काय म्हटलं आता उद्या त्याला त्याला ह्याला हाणायचं पाट्याला. मग आता काय झालं, काल आम्ही रान वगैरे रात्री बघून आलो, मग रोटर वगैरे मारलेलं तिथं. मग ज्याचं रान आहे त्याला फोन लावला, तो मला चालते मारा पाट्ट तिथं. मग आता पाट्ट कुणावर मारणार आहे, जे आपण काल ह्याला सुभेदारला घेऊन गेलेलो का तो आणि रायबा शेठ ह्या दोघांनी पाटा हाणणार आहे. आता बघा, मग तिने सांगितलं दमस्तोवर पाटा हाणायचं, म्हणजे उद्या बसणार रायबा, आज पाटा हाणायचं, उद्या बसणार शनिवारी, रविवारी परत रायबाला फेरं. आणि या शेटचं तीन चार दिवसात तुम्हाला फेरं दिसतील बघा. आणि तब्येत कशी झाली बघा बाजी शेटची, नात करते काय हे बाजी आहे. आला बघा चोळायला, आला बघा, आला बघा, आहे का कसं आहे, लवकरच फेरायची. आणि नंदी पण बघितलाय तर ती तयार झाली ती फेरं टाकायला. मग बघा शेट कसं पळते ते, एक दोन तीन फेरं करायचं आणि मग मैदानात बाज्या शेट रायबा शेट येणार. आणि झालाय प्रॉब्लेम, सगळी उजव्या खांदीच झाली ती. बाज्या पण उजवी, बाज्या काय कळलं आता उजवी पुढते का डावी पुढते, परत रायबा उजवी. तर आता जातो घेतो. आता ही येणार मागणं कायम. बाबा हात चल चला चवायचं होय इच्छा गावात डेंजर आहे बाबा ही, माग लागते माझ्या पण एकदा माग लागलेलं. पुढं जायला तसं कुत्री करतील काम, इथं गँग आहे कुत्र्यांची. चाल हा ते दुसरा होता ते घेऊन गेले ना तिकडं ना तिकडं. हा ते आहे त्या जाळीत आहे, शो सलगरात आणलेला आहे कायम बाबा. ह्यो चिक्यान ही दोघं दम होती ते. बाजा आलो माग रायबाला पाट्याला आणून आलो खाली ठेवतो. ए चिक्या ये ये. हा आयला मग याला घालू का कोंडून, तर काय तर करेल. चिक्या ये ये इकडे ये, चल ये बाहेर. हा आयला कोंबडं झालं की ही. चल बाहेर ये, चल चल. त्याला घालतो कोंडून, बघ येतोय का माग. ये चिक्या वळागता आणि लगेच कोंडून घालणार असं बघतोय बघा, कोंडून घालणार आहे म्हणून. ये चिक्कीचे हाय. तर बघा ह्यो जो घेतलाय, दोन खेळा घेतले, दोन सप्ते घेतले त्या. आणि इकडे शेट तयारी आहेत बघा. आलो माग शेट, चला. तर इथं ह्या रानात आलो बघा, हे वाटेवर रस्ता इकडे वर. आणि एवढं झाड आहे, तर कार्यकर्त्यांनी सांगितलं अर्धा तास, खरं ही एवढं झाड आहे मला वाटतं अर्धा तास निघेल त्याला. आपल्याला कळतेच की बैल जमले आणि हा लगेच मग बास करायचं. उद्या बसवायचा वर फेरा. या आंब्यात झा पहिलं आम्ही ब शाळेत होतो तेव्हा आंबा पाडायचं. चला घेऊन येऊया शेटला. हा तर शेटला घेऊन निघालो आता तिकडे. आणि जसं व्यायाम ठेवल शेटचा, म्हणजे फेरं बिरं चालू आहेत, कसं फिटनेस झाला आहे बघा, हाय क्वालिटीच. आता पाट्याला पाट्याला बघा आता त्यासनी विचारलो किती दिवसांना मारायचं पाट्याला. मागली नक्की लागला पाय तिरका टाकाय आधी. काय त्यांना काय वाटते ते मागल्यासारखे काय त्या त्या ह्या एकाच पाहिजे ना काय वाटते त्या. आता ती नक्की मला बोलवलं पाहिजे, सेटिंग लावलं पाहिजे. चला आणि दोघांचं माथं जुळते ते ना सुभेदारचं नाही ह्याचं, आणि दोघं पण आदत आहे ते अजून. <laughs> ते तुमच्या माश्या आहेत घर लय माशाला का त्याच्या आईला त्याच्या. शेठ कुठं निघाला तिरक तिरक, चल खायला हा द्यायचं जायत खा पगड, एवढा अर्धा तास व्यायाम कर. बबलू ड्रायव्हर शेण्याचे, बबलू ड्रायव्हर हा हो अरे याला पाट्याला ना. कसा आहे शेठ, शेठ कसा आहे शेठ, टाप आहे म्हणून असा चालतोय आता, टाप नसती तर माग फिरला असता. चल की बारा बारा, वाटलं नव्हतं टाप टाकायला लागलं साहेबाला एवढ्या लवकर. चला या.
त्याला फोन करून विचारतो उजवीला टाकू का डावीला टाकू. तर आता पाट्याला आणायचं. तर आता शेटला विचारतो त्या उजवीला टाकायचं का डावीला टाकायचं, बघ्या फोन करून विचारतो. साहेब झोपला असतील. साहेब रायबा शेट म्हणणार आईला जेवढी विश्रांती दिली तेवढं फीस पाडायला लागली बहुतेक. आता हे पर्याय नाही, आता ताकद आली आहे. मी थांबलो की थांबतोय. तिथं घ्या झाडाला घ्या, नाही मारत टाप आहे त्याला. हॅलो शेट, उजवीला टाकायचा का डावीला टाकायचा पाट्याला?
बोला की. दहावीला.
डावीला.
होय होय.
बरं बरं चालतं चालतं. आलोय घेऊन व्यायामला.
हम्म रात्री दुपारला.
चालतं चालतं. मग दमस्तावर मारू नका अहो, ते जोत लय हे आहे, जो आहे का नाही जो जो लय जाड आहे हो.
असून दे, झालंच पाहिजे. मग काय बारकी काटकिरी होता का?
<laughs> बरं बरं चालतं चालतं. किती किती वेळा मारायचा? दहा मिनटं, पंधरा मिनटं, पंधरा मिनटं, दहा मिनटं, किती वेळ मारायचं?
हॅलो.
हॅलो
बोला की.
किती? हॅलो किती वेळ मारायचं म्हटलं?
हॅलो. अर्धा तास.
अर्धा तास नॉनस्टॉप?
हम्म. थांबत थांबत जरा मारायचं.
बरं बरं चालतं चालतं.
हा.
तर कसं दिसते शेट? तर सुभेदार आली,
थोडा
त्याच्याकडे जायला रायबाकडे बघ. त्याला टाप नाही टाकत
नाही
त्याला भीत ती.
बेते. हा
त्याला मारायचं नाही, त्याला मारलं की ती मग हे करत.
लय तर होतं म्हणजे मारायला तेवढा आगावपणा करते काय.
करते बघा.
उकार उकार जा चालवून आणा मग झोप्या ना. अवघडला शरीर अवघडला असलं म्हणजे कशाला.
पडतो पाक पण उकारतो, खाली बसून उकारतो.
अजून नाही उकारलेलं.
मॅटवर असले तरी उकारतो.
या शेठ तुमचीच वाट बघत होत, माग बसा. तुम्ही सांगितलं काय त्याला?
होय, त्याला म्हणलं ये.
हम्म, लागला खायला. चला घेऊया
जरा फिरवून.
त्याच्या आणखी
जरा खाल ना आणखी चालवून. मागणं मांड्या भरल्या का जोरात दिसणार बरं. हे कसा बावरला त्याच्याकडे.
बघा का पकडे.
मारते की का?
या पळू नको पुढे त्याच्या. तिथं मारत नाही, मस्ती कर.
तरी पण नाही विश्वास ठेवायचा.
नाही नाही, मी पण नाही त्याच्या पुढे जात असेल. मला पण जावं तेव्हा असता तर त्याला मारला असतं.
मारला असत.
मला दिसते.
चालेल.
करा. खेळ टाक, खेळ टाक.
दोन्ही हातांतर दोन्ही हातांतर थोडं पागाची बसला.
लाड कशाला तुला?
चला. असू दे.
खेळ टाक. आधी आज काय बघू बरं. पुढे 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 लय झालं काय पण पुढे आलो.
अगं बदलू नको बाबा. जरा माणसं
पुढे पुढे पुढे.
ठीक आहे,
तर
करायला नाही.
हो हा कुठं कुठं निघाले?
नाही तेच किती सरळ
तू ये, तू बांध.
हात जातोय माझा.
खेळ.
अगं ते पाहिजे काय बघायचं. जाताना कशी शिर्डी किती ती मागणी जाम झाले का काढलो व्यायाम घेतल्या गप.
खेळ कुठे? लय बाहेर
परश्या थांबा थांबा त्याला इथे.
काय
खेळ, लय बाहेर तेवढी.
किती घेतो रिटर्न टाक त्याला
आता ना आता नाही.
सर ये समजा.
थांब सुभ्या थांब.
आता बरेल आता आता आपल्या काय नाही चालणार. उलटी म्हणजे तुम्ही सप्ते घेतली तिकडे. हात बोला आता आता हात म्हणून त्याला आता आला पाहिजे जेवायला.
होय अजून आत पाहिजे जरा.
ये
नाही सरळ येस.
आज तोंड असते बाया खाली करून द्या. उलट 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 असं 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 जरा
वर धर.
वाढायला काय?
नाही काय होतं एवढा बोजा पुढे मुदर मोठी करायची सांगा.
कशी? हा
हो ए पुढे त्याला टाका मागे कसा टाका पटकन.
पाय
थांबा अंगा उडी मारेल. थांबा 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 थांबा.
बाहेर की थांब, सर, पकड.
हा, घ्या जरा पुढे म्हणजे येते. हा.
टाका मागं पटकन.
ए? उभा राहा, उभा राहा.
त्याला धरा तुम्ही, या सोडून टाका तुम्ही त्याला.
सोडू नका जरा, एक धरा.
त्याला तुम्ही सोडून टाका.
काका, बाकीच्या दोऱ्या टाका खाली.
लय वडू नका हो.
अय, लांब नाही घ्या की राव, लय जवळ घेता तुम्ही.
आमचं वय तर लागू चालते बघ.
लांब नाही घे, लांब नाही घ्या की.
तिकडं मला घाला. घराला जाईल बा. वाडा वाडा.
अक्षय भैया, तू लाल कचरा घे आणि त्याला लाव पुढे सुब्याला. लाल कचरा. अय, तू लाल कचरा लाव त्याला पुढे सुब्याला, आणि त्याला म्हणा पुढं सोड. मुरकीच्या खाली लावूयास नी बशी. अय, लगेच सोडू नको, चालत चालत सोड. काढ हात मागणं, काढ हात, काढ मागणं अजून मागणं हात काढ किती हो.
घड्याळ लावले का?
नाही दमल्यावर करायची बंद असू दे. पळवा चलवा.
पंधरा मिनिटं मारूया.
पंधरा मिनिटं नको, दमल्यावर बंद करूया.
थांबल्यावर थांबू काय?
हा मिनटं कशाला. किती राऊंड झालं रे? कुठे निघालायस?
अशी आणि चालू काय नाही. पल्ला मोठा पाहिजे होता.
नाही याला चाला ना झालं.
येस तर राऊंड येते.
हम्म अक्षय या पुढं चाल, आडवा चाल नको त्याला, ते मान तिरकी करते बघ की जरा.
कर की पुढे चाल दादा, तुम्ही वाढा त्याला इकडे.
हा तसा चाल.
हा दादा तुम्ही बी जरा पुढे बघताय.
अरे काय एकदम फिरी का नाही?
अहो काय होतं एवढ्या?
नाही काय होतं आमचं पाय दुखायला लागलं. चल
सहा वाजले गेला. यो यो लागायचा माझा.
किती झालं बरं राऊंड?
तिसरा चौथा असेल.
हम्म चौथा का जास्त झालं? पाच सहा झाला असेल.
सहा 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 तीन तीन तीन.
मीच दोन काढले.
मोठं रान पाहिजे काय काय कामच्या होत नुसतं गोल गोल गोल.
तेवढा बोजा पाहिजे आहे का नाही?
एवढा एवढा पाहिजे सर पाहिजे तेवढा.
पप्पा सत्तर असेल, सत्तर पंच्याहत्तर. दादा मान वाकडी करतोय बघा तू पुढे जरा असं मान वाकडी करतोय.
हा
हे घातलं.
आता काय
हा तसं करा.
दहावीला तरी बॉम्बच आहे बाहेर.
परत ते इकडे घालूया का त्याला?
आता फुटल्याला कुठं आलं
पुढच्या वेळी तिकडे घालूया.
ज्या साईडनं बाहेर जातो ना त्या साईडला पाहिजे.
हा हा
अशा काय आहे कामाला.
आठ दहा झाले असतील.
दहा मिनिटं झाली काय?
दहा मिनिटं नाही, टायमिंग नाही लावलेलं मी. थांबव इथं सावलीत.
दहा मिनिटं झाली.
थांबवा थांबवा.
मारे पाच मिनिटं पंधरा.
नको दमली तुझा, थांबू दे.
म्हणजे थांबू.
त्यांच्या लगन घ्यायचं.
मला तर काय वाटणार काय फुसफुस नाही काय नाही.
हम्म
काय मग तेच गोष्ट
त्यानं बी नाही काय केलं हे फिरवूया का आणि पाच मिनिट.
नको पुसपुसीच तर उगं करतोस. थांबा की जरा.
फेस पण आलेला नाही.
नको थांबा जरा.
आता हे जे सर्दी बिर्दी जाते सगळी.
आता कप बी सगळं तिथं बाहेर.
अरे सोड पुढ नाही.
पुढे तर रायबाला हाना, रायबाला. तुम्ही तुम्ही नाही मागणं हाना ते. मग रायबाला हाना त्या.
काठी कुठं आहे ती? काठी
लवकर ते असं दिसतं.
हे आलो मग.
बाप थांब.
आलो आलो की आलो मग.
हा काय काय गाड्याला क्लिअर करताना.
आता चालतोय आत पूर्ण टाकाय पाहिजे तुम्ही.
त्याला मारायला जाते काय?
दोन मार्या समीकरण पास कर.
मारा अजून येतो. हे बाहेर चला अक्षय, बाहेर जरा.
काय करे?
अरे कार निघाला माग बघ कुठे निघाला.
ए माग बघ.
होय, काय करे? बारे का बास करे, बास करे माझ्या काय माहिती आहे, पहिला दिवस आहे.
बास थोडे. हो थांबा इथं.
बस बस बस.
तर रायबा शेटला बांधलाय आणि आता असा झाला विषय. श्रीशच्या मम्मीला सांगितलंय की य आपल्याला बाज्या, रायबा, पिंट्या आणि कोण बादरा त्यातनी खाद्य ठेवू आणि वैरण टाक, कारण की मला जायचं आहे मासाहेबासनी घेऊन दवाखान्यात. आणि मी त्याला सांगितलेलं आठला जाऊया, आता वाजले नऊ. आता ह्यो बाबा बाहेर जायला म्हणजे बरं. हां, मागं लागतोय माणसांची, अवघड आहे बाब केस. चला बाजा, बाजा थांब थांब, यायला लागलीत. कोणालाच वैरण नाही, खाद्य बिद्य म्हटलं टाका वैरण टाका गच्च. हे बघा गाडी बसला येऊन, त्याला कोंडून घातलेलं.